गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय बाय? झालं का नाही चहा पाणी? हा जरा जसं दाजी कुठं चाललंय?
तुला ती काळी मैना आणतो ना डोंगराची, डोंगराची काळी मैना आणतो आता.
डोंगराची मैना, डोंगराची काळी काळी मैना. तर मस्त आता चला दाजी चालले तर
लहान आठवण आणू का मोठी आणू? ते दोन नमुने
दोन्ही आणा, लहान आणि मोठी, समजलं ना? भांड बहीण दाजीला ताप आलाय हो आज. दाजीला आज ताप आलेला आहे, थोडा ताप आलाय. म्हणजे कसं आहे माहिती का, असं तर त्यांचं दुखत नाहीये कधी, म्हणजे ते व्यायाम हे करतात ना, पण काल दारू नाही पिऊ दिली ना, त्याच्यामुळं थोडं रात्री ताप आला. <laughs>
काही म्हणती.
ते त्याला हे दारू नाही दिली ना, पा म्हणजे मी म्हणलं जायचं नाही, भांडले मी तर त्याच्यामुळं. तर चला मी तुम्हाला दाखवते भांडण म्हणून. बघा आमच्याकडे कशी भरलेली आहे भाजी मंडी. ज्याची होती त्यानेच पळवून नेली, आओ ज्याची होती. समजने वाले को इशारा काफी है की नाही ग मैत्रिणींनो? ज्याची होती त्याने पळवून नेली, आम्ही लावलेली माया बघा वायाला गेली. घुबड तोंड आहे तिकडं, तो कर आता काय ना काय तर येऊ नको इकडं, समजलं काय? तर आहेत का नाही काय माहित जांभळं, काय माहित. हा पलीकडे तिकडं काय बघा भावना बहिणी कशी भाजी मंडी भरली आहे बघा. अगं बा गजूबाई, अगं बा आमचा गजूभाऊ आहे. बघा भावना बहिण गजूभाऊ आहे का आमच्या गल्ली, म्हणजे आमच्या बाजूच आहे. त्याच्या बापाचं नाव बाळूभाऊ आहे. खूप छान आहे बरं का पोरगा आमचा, लय संस्कारी पोरगा आहे ना रे. <laughs> आणि ते त्याचा भाऊ नाही, तुझा भाऊ कुठे आहे गजू? घरी का? अच्छा अच्छा अच्छा. <laughs> तर चला मी तुम्हाला दाखवते गावनवारे आवडणी पण नाही. तांदूळची भाजी, डाळिंबी आहे.
काय बी आता बोला.
काय काय मावशी? बघा मावशीकडे काय काय. बघा भावना बहीण, मावशी डाळिंबी खायला तुमचा मावशी डाळिंबी, डाळिंब मावशी मला द्या ना डाळिंबी.
घ्या ना.
मावशीला डाळिंबी मागायला द्या.
का?
Thank you thank you. भाजी कशी मावशी तू त्यात याची तांदूळ जशी?
दहा ते पंधरा दोन पंधरा.
पंधरा दोन काय?
पन्नास घ्या ना पंधरा.
हा बघा दहा रुपयाला काय कमी करत नाही
आंबाडा आहे दहा रुपये. हा. काय
भांडवल
शाताला शातालाच भारी करतात तुम्ही.
शेत तसेच असतात आपल्यावाले. बरंच कोणी वाटत गेलं ना मग मी तेच घोडे लावत असते त्यांना.
घ्या ताई.
व्हिडिओ पाहत मी मोबाईल मध्ये लय शेतात ते मावशी.
मावशी मी मावशी आहे काय?
मग काय म्हणतोय म्हणू का?
एवढी उमर झाली काय माझी मावशी? माझ्यापेक्षा जास्त उमर आहे म्हणजे मावशी.
घ्या काय घ्या ताई.
बरं चला मी हे घेते.
हा.
मावशी दोन भाजी घेते मी. आहे पैसे आणून देते. हा तुम्हाला माहिती आहे मग ये रे विश्वास आहे ना?
हा हा. नाही ना, मला माहिती नाही. अहो नाही ना, नाही ना, तुम्ही आणा लगेच पैसे.
हा हा दहा किती?
पैसे आणा लगेच.
दहा रुपये ना?
नाही, वीस रुपये.
नाही ना दहा ना.
नाही ना ताई, दहा.
काय की आंबट चुक आहे.
नाही नाही. हे बा,
आंबट चुक काय? आंबट चुकत मध्ये काय आहे?
आंबाड्याची भाजी
आंबाड्याची भाजी भावना बहिण हा बघा आंबाड्याची भाजी घेतली. पण मावशी कशी करत मला नाही येत.
मेथी. राहू द्या.
पैसे आणते आणि नंतर घेऊन जाते.
हा हा, न्या न्या.
हा हा पैसे आणते. कसं आहे माहिती का, नको चांगलं नाही वाटत आहे ना भावना बहिण. तर चला तांदूळचा कसं आहे मावशी? भया आहे तिकडे बघा. भया लय चांगलेत आमचे. भया केळ घेऊ का एक?
आहे ना.
भाजी मंडीमध्ये येते का कायला येते काय माहिती. Thank you thank you. तर हे आपले आंबडीचे भाई आहेत. केळ अजून शेप हे विकत आहेत की नाही मग छान विकत. आम्ही नेहमी घेत होतो. आला का हे भाई गजाचा भाई भाई आपले याचा ह्यो भाऊ आहे भाऊ. बघा ना दोघा जाईनी कसे मस्त मस्त शर्ट घातलेत निळे फडक. हा हा एकदम मस्त पैकी झाले. चला हाय करा रे सगळेजण.
हाय.
हम्म चला तुम्ही भाजी मंडी चालत का? जावा जावा. तर भान बहीण मी केळ घेतले आता भाई एकूण. आता मी केळ खात खात चालले. काय सुचत नाही नंतर बोलायला. असे झाले दाखवायला. टमाटे बघा बाय, टमाटे कसे रे? तीसला अर्धा. टमाटे खूप महाग झालेत राव. हो ना लयच महाग झालेत ना टमाटे. काकडी वीस ला अर्धी. आणि कारले कसे आहे?
कारले वीस.
वीस रुपये
काकडे
काय तरी गर्दी त्यांना मी येते. तर चला भावना मी म्हणलं आता
पच्चीस रुपये ले चलो.
पच्चीस रुपये म्हणे. बघा बघा का म्हण नाही
अर्धा किलो किरे वीस रुपयाला अर्धा किलो.
बघा भावना बहीण समोरून दाखवत्या. एक मिनिट समोरून.
कसं आहे रे? वीस. मम्मी का तू? मम्मी कोण आहेत? मम्मी. अच्छा अच्छा, मम्मी. बघा मस्त मस्त भाजी आहे. हा कशी आहे बघा, भाजी पण आहे मस्त. भाजी कशी ताई?
बाजार पडलेला आहे भाजीपाल्याचा.
पंधरा दोन. हम्म
आज कमी लेवल झाली. पन्नास ला कोथंबीर होती, वीस ला झाली, तीस ला दोन दे.
होय तीसला.
हा, वीस रुपयाला.
बघा भावना बहिण किती मोठा भेळा आहे, आहे का?
हा, वीस ला, वीस ला एक किलोचा भेळा वीस ला आहे.
तीसला आहे का भैया?
वीस रुपयाला, वीस रुपयाला बाजार पडलेला आहे.
बघा ऑफर आहे, ऑफर आहे, ऑफर आहे आज बघा, आहे का?
बाजार पडले कोथंबिरीचे.
तुमच्याकडे काय ऑफर आहे का नाही? काय आहे? अच्छा चाळीस रुपये पावशेर काय?
किलो
काय म्हणताय, हसताय का काय मला तुम्ही? बघा भावना बहीण आहे का? चला दाखवते, चला दाखवते तुम्हाला भाजीपाला. भाजी मंडी आमच्या रविवारची बघा आहे का कशी भरलेली आहे बघा रविवारची भाजी मंडी. बया एकूण एरीला हात लावत्यात, बया एकूण एरीला बघा फुसफुस करत्यात मायाविषयी. <laughs> बघा ही बया कशी व्हिडिओ काढती म्हणून. बया एकूण एरीला फुसफुस करतात मित्रांनो. केळ माझ्या हातात आहे, हा बघा केळ माझ्या हातात आहे आणि बया एकूण एरीला असं फुसफुस करतात. ही ही बघ ती बया, बघ बघ कशी व्हिडिओ काढायला लागली, असं करतात गावाकडच्या लेडीज. बरं चला बघा भावना बहिणी कशी भाजी म्हणजे बरं. चला आता मी निघले. केळ खायचं होतं भावना बहिणी, बघा दाजी मग केळ पडला आहे का? अयो मग नाही काय राव घेऊन काय भात झाला का सांगा बरं, एवढं हिंडले राव, असं असतंय का राव? दाजी मला केळ आणा, दाजी मला केळ आणा. दाजी का आणा?
मैना.
मैं तेरा तोता.
तू मेरी मैना.
बघा भावना बहिण दाजीने एक काढा ना दाजी, मोठं छोट्याला कम नाही आणलं
पटले नाही नाही तिथं मी दुसरी कोण आणतो ना.
नाही? वाव एक नंबर आहे का?
काळी मैना गोड आहे ना?
हम्म एवढे टेस्ट तेवढे किती आणले?
पन्नास रुपये.
अजून आणायचे तेव्हा पन्नास रुपयाचे एवढे मग
लय महाग.
एवढे मग मी म्हणते दहा एक रुपयाचे आणले असेल.
हा, दहा एक रुपये.
बघ बाय भावना बहिण किती महागाचे जांभळं. माय ना बस झाले मग, कशाला वय महाग त्याच्यामुळे बस झाले.
<laughs>
मला वाटलं दहा रुपये पावशेर असले तर अजून आणले असते. वय भांड बहिण करे कोठे.
हम्म, टोपलं भरून आणले असते मग.
हम्म हम्म तुला केळ नाही भेटलं खायला.